श्री swamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठभूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज देखील आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. तर आषाढी एकादशीचा उपवास व्रत आपण सर्वच जण करत असतो, पण हा उपवास करताना आपल्याला काही पदार्थ हे चुकूनही खायचे नाही. आपण जर ते पदार्थ खाल्ले तर आपल्याला उपवासाचे फळ मिळणार नाही, व्रताचे फळ मिळणार नाही. अगदी तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला हे जे काही पाच पदार्थ आहे ते चुकूनही खायचे नाही. भरपूर वेळा या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात आणि नंतर मग आपल्याला त्या चुकांचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णू पूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadasi तिथीला देवशयनी पद्मनाभा किंवा आषाढी ekadasi साजरी केली जाईल. यंदा ashadhi ekadshi सतरा जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी कोणते पदार्थ खाऊ नये तसेच कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री swamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पहिला पदार्थ खायचा नाही तो म्हणजे भात. हा भात पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. जेव्हा पण एकादशीची तिथी असते तेव्हा हा भात खाल्ला जात नाही. त्यामुळे अगदी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण भात खायचा नाही, तसेच त्या दिवशी देखील भात हा खायचा नाही. मग तांदळापासून जे काही पदार्थ बनवले जातात, तांदळाचे चिप्स असतील किंवा दुसरे काही तांदळाचे पदार्थ असतील तर ते पदार्थ देखील आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाही. अगदी तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा वृद्ध व्यक्ती असतील, गर्भवती महिला असतील की जे उपवास व्रत करणार नाही त्यांनी देखील या दिवशी भात हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला दुसरा पदार्थ खायचा नाही तो म्हणजे घेवडा. काही ठिकाणी वालाच्या शेंगा असे देखील म्हणतात.
तर आपल्याला घेवड्याची भाजी या दिवशी चुकूनही खायची नाही. अगदी तुम्ही देखील खायची नाही किंवा गर्भवती महिला असतील, वृद्ध व्यक्ती असतील त्यांनी देखील घेवड्याची भाजी या दिवशी तुम्ही खायची नाही. उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तिसरा पदार्थ खायचा नाही तो म्हणजे बार्ली. बार्ली म्हणजे गहू आणि तांदळाचाच एक प्रकार आहे, त्याचे देखील आपल्याला सेवन एकादशीच्या दिवशी करायचे नाही. तसेच चौथा पदार्थ आहे तेच म्हणजे मांस, मच्छी, मटण या गोष्टींचे सेवन तर आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. अगदी एकादशीचा अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी देखील आपण मांस मच्छी खायचे नाही आणि एकादशीचा जो दुसरा दिवस आहे त्या दिवशी वामन पूजा करतात त्या दिवशी देखील आपल्याला मांस मच्छी याचे सेवन करायचे नाही. म्हणजे हे पूर्णपणे तीन दिवस आपल्याला मांस मच्छी बंद करायचं आहे, त्याचं सेवन करायचं नाही. अगदी तुम्ही घरातील पुरुष मंडळींना देखील सांगून ठेवा की आपल्याला हे तीन दिवस या गोष्टींचे सेवन करायचे नाही. तुम्ही जर या गोष्टींचे सेवन केले तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागतील. त्यानंतर पाचवी वस्तू आहे ती म्हणजे कांदा आणि लसूण. अगदी आपण भाजी बनवतो तेव्हा कांदा लसूण हा वापरतच असतो, पण आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी कांदा आणि लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगोदरच्या दिवशी देखील कांदा लसूण आपल्याला खायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो. त्यामुळे हे जे काही पाच पदार्थ आहे ते आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही खायचे नाही. तसेच भरपूर वेळा आपल्याला वाटते की आपल्याकडे देखील धन असावे, पैसा असावा. पैसा नसेल तर कोणतीही गोष्ट ही आपली होत नाही. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर असावी, पैसा स्थिर असावा, तसेच आपल्याला धनप्राप्ती व्हावी यासाठी आपण या आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो उपाय तुम्ही या आषाढी एकादशीला करू शकता. या एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करणे तसेच उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. दूध हे कच्चेच असावे, उकळलेले दूध आपण चुकूनही अर्पण करायचे नाही. तसेच आपण जेव्हा हे दूध अर्पण करत असतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि तुळशी मातेसमोर दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करावी. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही भासत नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा सेवा करत असतो. तर जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा भगवान विष्णूसमोर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. दिवसभर आपल्याला हे नाणे तिथेच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणं उचलायचं आहे आणि लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायचं आहे. मग तुमची जिथे तिजोरी आहे तिथे हे नाणे तुम्ही ठेवू शकता किंवा जिथे पण तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी जरी हे नाणे ठेवले तरी पण चालेल. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. पण आपण जेव्हा हे नाणे भगवान विष्णूसमोर ठेवत असतो तेव्हा भगवान विष्णूची पूजा आणि सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
या देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करा. नोकरीत यश मिळवण्यासाठी गूळ आणि हरभरा देखील दान करू शकता. अगदी तुमचे नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा मनाजोगती नोकरी मिळत नसेल तर तुम्ही आवर्जून गूळ आणि हरभरा दान करायचा आहे. पहिल्यांदा तो भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या इथे कोणतंही मंदिर असो तिथे थोड्या वेळ गूळ आणि हरभरा ठेवायचा आहे. नंतर तो गूळ आणि हरभरा गरीब व गरजू व्यक्तींना दान करावा. यामुळे आपल्याला नोकरीमध्ये यश हे मिळतेच. याशिवाय गरजूंना कपडे देखील तुम्ही दान करू शकता. फक्त आपण वापरलेले कपडे कधीही चुकूनही दान करायचे नाही. आपल्याला जर कपडे दानच करायचे असतील तर नवीन कपडे दान करावे आणि शक्यतो तरी भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या वस्तूंचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे देखील दान करू शकता. या दिवशी गरीब ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करणे देखील खूप शुभ मानले गेले आहे. या देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंना तुळशीच्या पानांची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावरती ही माळ लटकवावी. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे vastudosh दूर होतात. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि ती तुमच्या घरामध्ये वास करते. तसेच आपल्याला या एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करणे अत्यंत गरजेचं आहे. अगदी तुम्हाला ते अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता किंवा श्रवण केले तरी पण चालेल किंवा तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता. तसेच आपण या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तुम्ही देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता आणि नंतर आपण हा मंत्र जप करायचा आहे. मग तुम्ही म्हणू शकता किंवा अगदी श्रवण केला तरी पण चालेल. आपण जर हा मंत्र या दिवशी नुसता ऐकला तरी पण आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो व आपल्या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता ही भासत नाही. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी आवर्जून घालावे आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.